भारतीय सैन्याचा 15 तळांवर पाकिस्तानचा हल्ल्याचा प्रयत्न भारतानं उधळून लावला. परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. भारताच्या S-400 यंत्रणेपुढे पाकिस्तानची चिनी बनावटीची यंत्रणा निष्प्रभ. भारताकडून पाकिस्तानची Lahore मधली एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त. भारतीय लष्कराची अधिकृत घोषणा. Lahore आणि कराचीचं विमानतळ बंद. ड्रोन हल्ल्यांच्या मालिकेनं Pakistan हादरला. पाकिस्तानच्या अनेक शहरातली एअर डिफेन्स सिस्टीम भारताकडून लक्ष्य. Lahore, कराची, रावळपिंडीमध्ये ड्रोन हल्ल्याचा पाकिस्तानचा दावा. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानमध्ये दहशतीचं वातावरण. राजधानी इस्लामाबादसह अनेक मुख्य शहरांमध्ये वाजवले सायरन. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताला मोठं यश. जैशचा म्होरक्या मसूद अझहरचा दहशतवादी भाऊ रौफ असगरचा खात्मा. मुरिदकेमधील हल्ल्यामध्ये झाला होता गंभीर जखमी. ऑपरेशन सिंदूरमध्ये किमान 100 दहशतवादी ठार केले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांची सर्वपक्षीय बैठकीत माहिती. ऑपरेशन अजूनही सुरूच असल्याचं वक्तव्य. Pakistan विरोधातील कारवाईसाठी केंद्र सरकारला सर्व पक्षीयांचा पाठिंबा. पाकिस्तानला ATFच्या ग्रे लिस्टमध्ये टाकण्याची ओवेसींची शिफारस, तर ऑपरेशन सिंदूरचं सर्वांकडून समर्थन. 3 मे रोजी ऑपरेशन सिंदूरची रणनीती ठरली. 5 मे रोजी पंतप्रधानांकडून हिरवा कंदील. संबंधित अधिकारी होते क्वारंटाईन. ऑपरेशन सिंदूरची इनसाइड स्टोरी माझावर. पाकिस्तानी सरकार आणि दहशतवाद्यांचं साटलोटं. ऑपरेशन सिंदूरनं जगासमोर आणला पाकिस्तानचा खरा चेहरा. दहशतवादी मुदस्सीरला गार्ड ऑफ ऑनर, तर दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला सैन्याधिकाऱ्यांची उपस्थिती. बलूच लिबरेशन आर्मीच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे 12 सैनिक ठार. बलुचिस्तानातील बोलन दर्रा भागामध्ये IED स्फोट. BLAच्या स्पेशल टॅक्टिकल स्क्वॉडचा हल्ला. पूंछमध्ये पाकिस्तानकडून अंधाधुंद गोळीबार. 15 भारतीयांचा मृत्यू. गोळीबारामध्ये हरियाणातील जवान दिनेश कुमार शहीद. सीमेवरून ABP माझाचा ग्राउंड रिपोर्ट.
शरद पवारांच्या वक्तव्याचं दोन्ही बाजूंच्या नेत्यांकडून स्वागत. कुटुंब एकत्र आलं तर स्वागतच, भुजबळांची प्रतिक्रिया. तर पक्ष मजबूत करण्याकडेच आमचा भर, अनिल देशमुखांचं वक्तव्य.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.